नमस्कार मंडळी, मी आता आली आहे dadar मध्ये आणि dadar मध्ये shopping करत असताना मला अ, भेटल्या आजी, ज्यांचं खूप सुंदर असं लहान मुलींच्या फ्रॉक्सचं दुकान आहे. अगदी प्युअर कॉटनच्या कपड्यामध्ये या फ्रॉक्स आहेत आणि अ, मंडळी अशा फ्रॉक्स शक्यतो बाहेर कुठे पाहायला मिळत नाहीत, एक्झिबिशन्स वगैरे मध्ये पाहायला मिळतात खास करून. अ, आजींसोबत गप्पा मारत असताना मला समजलं की आजींचा वीस वर्षांपासूनचा हा Business आहे, त्याच्यामुळे आपण आजींकडूनच जाणून घेऊया त्यांच्या Business बद्दल. नमस्कार आजी.
हा.
आजी, हा Business तुम्ही करताय, अ, खूप छान कलेक्शन आहे तुमच्याकडे लहान मुलींच्या फ्रॉकचं. मला सांगा, कधीपासून इथे आहात तुम्ही dadar मध्ये?
वीस वर्षापासून आम्ही dadar.
वीस वर्षांपासून आहात.
हा, धंदा करतो.
आणि अ, या फ्रॉक्स तुम्ही अ, कोण अ, तुमच्या इकडे शिवतं या फ्रॉक्स?
हे आम्ही ऑर्डर देतो, कपडा आणून ऑर्डर देतो, ते शिवून देतात.
अच्छा. हा. अच्छा, म्हणजे बल्क मध्ये तुम्ही कपडा घेऊन त्याचे फ्रॉक्स शिवून घेता.
हा. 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 हा.
आणि तुम्ही म्हणता की वीस वर्षापासून तुम्ही dadar मध्ये हा Business करताय.
हा, dadar मध्ये. हा.
अ, आजी सकाळी किती वाजता येतो तुम्ही?
मी सकाळी दहा वाजता येते.
दहा वाजता. आणि अ, संध्याकाळी किती वाजेपर्यंत असता?
नऊ वाजता जाते, नऊ वाजता.
रात्री नऊ वाजेपर्यंत असता.
हो.
अच्छा, म्हणजे जेवण वगैरे सगळं तुमचं इथेच होतं?
हा हा, जेवण बिवण सगळं इथेच होतं.
तर डबा घेऊन येता का तुम्ही?
हा, डबा घेऊन येते भाऊ, विराला विराल.
विरार वरून येता?
हा हा हा.
अच्छा, वीस वर्षांपासून तुम्ही इथे आहे.
हम्म.
आजी, मग अ, सकाळी दहा वाजल्यापासून गिरायकांना सुरुवात होते?
एक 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 येतेच गिऱ्हाईक, येतच राहतात.
वीस वर्षापासून तुमचे खूप अ, ग्राहक वर्ग जमला असणार इकडे.
हम्म. हो हो. खूप खूप ओळखी ओळखीचे, खूप पहिल्याच्या बाया येतात, ओळखीचे नेत्यात, कपडे नेत्यात.
आणि हा हा. आणि तुम्हाला मुळात ही आयडिया कशी सुचली की लहान मुलींच्या फ्रॉक?
आम्हाला आयडिया आता हे, आता धंदा काय करायचं, भाजीपाला तरी विकत नाही, काही नाही, आपला भाजीपाला होत नाही, काही नाही, अन्न करणं, म्हणून हे थोडं थोडं लावत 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 लावलं.
हा, बरोबर.
हा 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 हा, वाढत गेली.
अच्छा, आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत गेला आणि तुमचा ग्राहक वर्ग पण वाढत गेला. अच्छा, मग सकाळी दहा वाजल्यापासून तुम्हाला.
हम्म. धावत येत्यात सगळं ओळखीचे येतात बाया, सगळं ओळखीचे येतात, बोरिवली पासून येतात बाया.
अच्छा अच्छा, आणि मला सांगा, तुमच्याकडे अं, किती रुपयापासून लहान मुलींच्या फ्रॉक्स आहेत?
हा. हे दीडशेला दोन
दाखवा. दीडशेला कॉटन मध्ये.
कार्टन मध्ये.
आणि किती वयाच्या अं, लहान मुलींपासून फ्रॉक्स आहेत?
लहान दोन महिन्यापासून, एक महिन्यापासून.
एक महिन्यापासून.
हा, एक महिन्यापासून, एक महिन्यापासून
एक महिन्यापासून ते किती अं, वर्षापर्यंत?
अं, अं, सहा वर्षापर्यंत.
सहा वर्षापर्यंतच्या मुलींच्या फ्रॉक तुमच्याकडे आहेत.
हम्म. हा.
अच्छा, आणि किती रुपयापासून ते किती रुपयापर्यंत आहेत?
हे साडेतीनशे, हे साडेतीनशे.
अच्छा, या ज्या मोठ्या फ्रॉक्स आहेत साडेतीनशेला.
हे समोरचे. हा, हे हे दहा वर्षाचं पाचशे रुपये.
अच्छा
हा, हे मग दहा वर्षाचे.
अच्छा.
हा, दहा वर्षाचे. हम्म. आणि हे फरक दुकानात हा तीनशे, आम्ही अडीचशेला विकतो. हा, अडीचशेला विकतो आम्ही.
आणि प्युअर कॉटन मध्ये आहे ना?
Pure cotton, pure cotton.
अजून कोणता कोणता फ्रॉक्स आहेत दाखवा.
हे फरक एकशे वीस. एक वर- हे दोन वर्षापर्यंत शंभर रुपये.
अच्छा, ही कशी?
हम्म.
कमी कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त चांगला कॉटनचा घरी घालता येईल येतील अशा फ्रॉक.
हा. हा, तेच घरी घालायसारखी कॉटनचे कपडे घरी घालायसारखे.
Thank you आजी, तुम्हाला खूप शुभेच्छा.
हा.